मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर भाजप नेते विक्रांत पाटील यांनी केलेल्या वक्तव्यावर मराठा समाजाचे समन्वयक विनोद साबळे यांची प्रतिक्रिया विक्रांत पाटील भाजपचे पुढे केलेले मराठा नेते मनोज जारंगे पाटील मराठा समाजाचे संघर्ष योद्धा म्हणून निस्वार्थ लढणार नेते विनोद साबळे यांनी प्रसारमाध्यमांची प्रतिक्रिया देताना सांगितले आरक्षणाचा विषय ज्यांनी लावून धरला ज्यांनी आरक्षण मिळवून दिलं ते टिकवण्याचा प्रयत्न केला हायकोर्टात टिकवून दाखवलं सुप्रीम कोर्टात सरकार असेपर्यंत स्थगिती मिळवून दिली नाही आणि आता सुद्धा परत सरकारमध्ये आल्यानंतर पुन्हा मराठा आरक्षण मिळवून दिलं हे फडणवीस साहेब खरंतर मराठा समाजासाठी हिरो असले पाहिजे पण ते हिरो होत आहेत त्यांच्या प्रती मराठा समाजाची भावना चांगली होते हे जाणवल्यानंतर महाराष्ट्रातल्या काही नेत्यांनी ज्यांनी आयुष्यभर मराठा समाजाचं वाटोळ केलं त्यांनी पुन्हा एकदा एक हा डाव साधला आणि आता काहीतरी त्या माध्यमात विष फेरण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा होतोय मराठा समाजाला कुणाच्या तरी आपण बांधतोय का हा सुद्धा विचार आपण केला पाहिजे आरक्षणाचा विषय हा महत्वाचा आहे की मराठा समाजाची भावना आहे ते सगळे मराठ्याच्यामध्ये एक आहेत पण राजकारणासाठी मराठी हा सुद्धा केला पाहिजे आहेत का त्यांनी बीजेपीची भूमिका मांडलेली त्यांनी मराठी मराठी असते तर रस्त्यावरती आमच्यावर आंदोलन असते ज्या वेळेस आमच्या माय भगिनीवरती आमच्या बोलतोय कारण ते बीजेपीचे आहे ते बीजेपीची भूमिका ते मांडतात आमच्या माय भगिरी एक सप्टेंबरला ज्यावेळेस तिथे हल्ला झाला तिथे त्यावेळेस मराठे होते विक्रांत पाटील तर त्यांनी निषेध केला का थे आ, थे आ, थे आ, थे आ, का त्यांना ते आवडलंय माही बघले आमच्या जेव्हा हल्ला झाला तो त्यांना आवडलाय का त्याचं त्यांनी पुढे उत्तर दिलं पाहिजे म्हणून ज्यांना काय झालेलं आहे आता मी बघतोय महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणजे फडणवीसांनी काय केलेलं आहे की जे जे मराठा नेते त्यांना पुढे गेले पण ते मराठा नेते नाही ते भाजपचे मराठे आहेत ते मराठ्यांचे ने नेते नाही मराठ्यांचे ने नेते आता पुढेच नाही मराठ्यांचा नेता फक्त जरांगे पाटील आहेत आणि त्यांच्या सोबत जनता आहे त्यांनी जे सांगितलंय हे दिलं काही दिलेलं नाही जे दिलंय ते टिकलेलं नाहीये खऱ्या अर्थाने द्यायचं असतं तर राज्य मागास आयोगाने एखाद्या समाजाला मागास ठरवल्याच्या नंतर त्यांना मागासवर्गीय म्हणून घ्यावं लागतं मागासवर्गीय म्हणून घ्यावं लागतं त्यांना ते न घेता पन्नास टक्केचं वरच दिलं बरं तुम्ही म्हणता आम्ही अठराला पण दिलं होतं त्याचं दोन अठराला जेव्हा तुम्ही दिलं तीस नोव्हेंबर दोन अठराला जेव्हा आम्ही आजार माझ्या येतो तेव्हा तुम्ही तो ठराव केला पण तुम्ही मुख्यमंत्री होता आणि तुमची दिल्लीत कुवत नाही हे तुम्ही दाखवून दिलं कारण दोन हजार अठरा तीस नोव्हेंबरला ज्या मराठा समाज आरक्षण दिलं राज्य विधानसभेने त्यावेळेस ऑगस्ट दोन हजार अठराला केंद्र सरकारने राज्य सरकारचे अधिकार काढलं होतं हे तुम्हाला कदाचित माहिती नसेल कारण तुम्ही स्वतःला खूप बुद्धिवंत समजता किंवा मराठा समाजाला वेळे समजताय मराठा वेळ नाही सुप्रीम कोर्टाने आरक्षण रद्द केला त्याने स्पष्ट सांगितलं आहे की राज्य सरकारचे अधिकार केंद्र सरकारने काढलेले आहेत मग तुम्ही तुमची केंद्र सरकार कुवत के नव्हती का किंवा केंद्र सरकार मध्ये तुम्हाला कोणी विचारत नव्हता का दिल्ली तुम्हाला विचारत नव्हती का मग तुम्ही जर का राज्य मागास आयोगाने मराठा चळवळ मागास ठरलो होतं मग राज्य मागास आयोगाने केंद्रीय मागास आयोगाकडे तो अवघड का पाठवला नाही तुम्ही आम्हाला शिकू नका हो कोण कोणाचे बाहुले आहेत ते आता बावले कोण आहेत आणि काय ते माहिती त्यामुळे आज जे महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे हे जे कोण बोलतात बड़ हो तुम्ही बघा महाराष्ट्रामध्ये जे बीजेपीचे नेते कोण आहेत विधान परिषदेचे सदस्य किंवा पदाधिकारी विधानसभेचा सदस्य एकत्र बोलतोय का नाही बोलत ज्यांना उभं राहायचं नाहीये ते बडबडतात